आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मद्यधुंद डंपर चालकानं फुटपाथवर झोपलेल्या नऊ जणांना चिरडलं. वाघोली येथील केसनंदमध्ये मध्यरात्रीची घटना, तिघांचा मृत्यू. अमरावती येथून कामासाठी पुण्यात आलेल्या आणि फुटपाथवर झोपलेल्या नऊ जणांना मद्यधुंद डंपर चालकानं चिरडलं. त्यामध्ये तीन जणांचा जागीच मृत्यू झाला असून त्यात दोन बालकांचा समावेश आहे. पोलिसांनी डंपर चालकाला अटक केली असून ही घटना वाघोलीतील केसनंद फाट्यावर मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास काल घडली. वैभवी रितेश पवार वयवर्ष एक, वैभव रितेश पवार वयवर्ष दोन, विशाल विनोद पवार वयवर्ष बावीस अशी मृत्यू पावलेल्यांची नावं आहेत. या अपघातात सहा जण जखमी झाले असून त्यांच्यावर ससून रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जानकी दिनेश पवार वयवर्ष एकवीस, रिनिशा विनोद पवार वयवर्ष अठरा, रोशन शशादू भोसले वयवर्ष नऊ, नगेश निवृत्ती पवार वयवर्ष सत्तावीस, दशरून संजय वैराळ वयवर्ष अठरा, आलिशा विनोद पवार वयवर्ष सत्तेचाळीस अशी जखमींची नावं आहेत. डंपर चालक गजानन शंकर तोटरे वयवर्ष सव्वीस राहणार नांदेड याला पोलिसांनी अटक केली आहे. अमरावतीहून जवळपास चाळीस जण कामाच्या शोधासाठी पुण्यात आले होते. चार वर्षापूर्वी हे कामगार पुण्यात आले होते. काल रात्री दहा अकराच्या सुमारास हे सर्वजण फुटपाथवर झोपी गेले होते. साधारण साडेबारा वाजण्याच्या सुमारास पुण्याकडून आलेला डंपर सरळ फुटपाथवर घुसल्यानं एकच आरडाओरडा सुरू झाला. या डंपरनं मुलांना चिरडलं. अपघातानंतर एकच गोंधळ उडाला होता. या अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं जखमींना ससून रुग्णालयात दाखल केलं. जखमींपैकी तिघांची प्रकृती चिंताजनक आहे. Action Maharashtra News, Pune.
Control त्याचा गेला आणि मग ती गाडी फुटपाथवरती गेली. पुढे त्याच्या पलीकडे एक मैदान होतं, याच्यामध्ये ती गाडी घुसली. फुटपाथवरती झोपलेले तीन व्यक्तीचा याच्यामध्ये मृत्यू झाला आणि सहा लोक जखमी झाले. पोलीस स्टेशन समोरच असल्याने पोलीस लगेच जागेवरती पोहोचले आणि पोलिसांनी या लोकांना पटकन दवाखान्यामध्ये ॲडमिट केले. आरोपीला लगेचच ताब्यात घेण्यात आलं, त्याची मेडिकल टेस्ट पण करण्यात आली आणि मग त्याच्याकडे अधिक तपास सुरू आहे.
अ, एक महत्त्वाचं आहे सगळ्यामध्ये, प्रायमा फेसी असं दिसतंय की driver under influence of alcohol होता.
हां, प्रथमदर्शनी असं वाटतंय, पण पोलिसांनी सुद्धा ब्रेथ अनालायझरवरती अनालाइज केलं आणि याला मेडिकल पण तत्काळ करण्यात आली. आता मेडिकल रिपोर्टची आम्ही वाट
साधारण सर, बाकीचे म्हणजे नऊ मधले जे हॉस्पिटलाइज केले त्यांची एक्झॅक्टली काय परिस्थिती आहे या सगळ्या?
त्यातले एक गंभीर आहेत, बाकीचे पाच जणांवरती उपचार सुरू आहेत, परंतु त्यांना लवकर हॉस्पिटलला शिफ्ट केल्यामुळे ते त्यांच्या दृष्टीने फायदेशीर होईल असं मला वाटतं.
तर नगर रस्त्यावरील वाढते अपघात रोखण्यासाठी आपण काय उपाययोजना करणार आहे?
नगर रस्त्यावरती, नगरचा हा बाहेरचा भाग आहे जिथे हेवी व्हेकलचं प्रमाण आहे. आपण हेवी व्हेकलला बरेचसे रेस्ट्रिक्शन्स टाकलेले आहे. आपण बघितलं असेल हा अपघात रात्री एक वाजता झाला आहे. दिवसा या रस्त्यावरती बरंचसं कंजेशन असतं आणि यामुळे आपण दिवसाच्या वेळेला जड वाहतुकीला बरीचशी नियंत्रणं आणलेली आहेत. आपण काही टाईम ठरवलेले आहे, याच्या व्यतिरिक्त इथं ऑपरेट करता येत नाही. याच्या व्यतिरिक्त वाहतूक शाखेकडून मोठ्या प्रमाणावरती कारवाईसुद्धा करण्यात येते. गेल्या साधारण दोन महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही साधारण तीन हजारच्या आसपास ड्रंकन ड्रायव्हिंगचे केसेससुद्धा केल्या आहेत आणि हा ड्राईव्ह असाच पुढे चालू ठेवता येईल. साधारण उलट्या दिशेने येणाऱ्या वाहनांवरती सुद्धा आणि ट्रिपल सीट याच्यावरती सुद्धा पोलीस मोठ्या प्रमाणावरती कारवाई करतायत. साधारण एक लाखापेक्षा जास्ती लोकांवरती फक्त उलट्या दिशेने येणाऱ्यावरती कारवाई ही गेल्या अडीच महिन्यामध्ये पोलिसांनी केलेली आहे. एन्फोर्समेंट चांगल्या पद्धतीचं होईल, लोकांना जितकं शक्य आहे तेवढं एज्युकेट करणं हा सुद्धा पोलिसांची प्राथमिकता आहे. परंतु जड वाहनामुळे होणाऱ्या अपघात याच्यावरती जी नियंत्रणं पोलिसांनी आणली होती की शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये त्यांना येता येणार नाही, याच्यावरती मला वाटतं ही अशाच पद्धतीने पुढे चालू ठेवणं आवश्यक वाटतं.
एक
सर, साधारण वर्षभरात एक एक मिनिट एक मिनिट एक वर्षभरामध्ये वर्षभरामध्ये किती अ, साधारण जड वाहनांमुळे अपघात झालेले आहेत आणि मृत्यूची संख्या किती आहे सर?
थांब ना, थांब थांब, होऊ दे, मराठी होऊ दे ना सर.
पुणे शहर आणि ज्यावेळेला लीन आवर असतो त्याच वेळेला पीक टाईमला तर आपण परवानगी कुणालाही देत नाही आहे. लीन आवरमध्ये किंवा रात्री उशिरा मुवमेंट्स होतात तर त्याच्यावरती सुद्धा रॅश ड्रायव्हिंग करत नाही आहेत, ड्रंकन ड्रायव्हिंग करत नाहीत, या संदर्भात पोलीस वेळोवेळी वॉच करतात.
सर.
तो आता घटना झालेली आहे आणि काय सांगणार आपण आणि तुमचं नाव काय?
माझं नाव सुधाकर दिलीप पवार आहे, राहणार मंगरूळ चव्हाण आहे, तालुका नांदगाव खंडेश्वर आहे, जिल्हा अमरावती.
हां.
आम्ही अमरावतीवरून, आम्ही माझा पुरा परिवार अमरावतीवरून आम्ही सव्वीस सत्तावीस लोक होते. आमची पुरी फॅमिली आम्ही घेऊन आलो कामाकरिता. आणि कामाकरिता आल्याच्या नंतर आम्ही शनिवारी बसलो, रविवारी उतरलो. असं आम्हाला माहिती नव्हती की असा अपघात होईल जीवनात. तर आम्हाला झोप होती नाही ट्रेनमध्ये, ट्रेनमध्ये झोप राहिल्या होती नाही. त्या कारणानं आम्ही साडेपाचला आम्ही जेवण वगैरे बनवलं. पाच साडेसातच्या दरम्यान जे असेल ते जेवण वगैरे बनवलं. मस्त आम्ही खुशी खुशीमध्ये होतो, सगळा परिवार खुशी खुशी असल्याच्या नंतर आम्ही सव्वीस सत्तावीस लोक आलो.
किती जण आले होते तुम्ही संघ? बर.
तर नेमकं झोपलो आम्ही. झोपल्यावर बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी डंपर पुणेकडून आला, पण डायरेक्टच त्यांना भिडवलं. तर असा आवाज आला, दणानकन आवाज आला, तर मी झोपीतून उठलो. उठल्याच्या बरोबर मी काहीच बाकी नाही पाहिलं, मी दगडं पाहिले. म्हटलं हे तर ठार झाले, म्हटलं अरे उठा, म्हटलं मेले, म्हटलं मारून टाकले, म्हटलं असं बोलू बोलून मी मॅट होऊन आलो. तो डंपर ह्या साईडला त्यांना बी टाकत होता मारून, जर नाही उठलो असलो तो मी मग त्याच टायमात इथंच लगेच मी दगड घेऊन आलो. तो तो डंपर ह्या साईडनं ह्या दिशेला बी लोक होते, ह्या दिशेला लोक असल्यानंतर मी ह्या दिशेला बी आलो, तर इथं लोक आहे मादरचोत म्हटलं. तर मग असा गाडी असा काटला मग गाडी, तर त्या झाडाला लावला गाडी, थोडासा लावला. त्याला वाटलं की आपली गाडी त्या झाडाला लागली तर गाडी काही निघणार नाही. रिटर्न त्यांनी रिव्हर्स घेतली गाडी. तर अशी त्यांना वाटलं की मी सरळ निघून जातो म्हणे. सरळ निघण्याच्या बाद तिथं एक हे आहे कॉन्क्रिटिंगचं, त्या कॉन्क्रिटिंगचं कॉन्क्रिटिंगचं चक्का दबला. दबल्याच्या नंतर मागचा बी चक्का दबला. मग घासत घासत रेस वळवत आहे तो, हे करत आहे तो, रिव्हर्स घेत आहे तो. मग तसं करून करून तो चक्का घासल्याच्या नंतर या ना बघा ना, चक्का घासल्याच्या नंतर मग मोजकं काय झालं का मी धावून आलो. धावून आल्याच्या नंतर जे माझे पोरं होते माझ्यासोबतले, माझ्यासोबतले पोरं असल्याच्यामुळं मग माझ्यासोबतले पोरं असल्याच्यामुळं मग त्यांना कॅलेर पकडून आम्ही त्या गाडीच्या खाली काढलं. खाली काढल्याच्या नंतर तो एकदमच म्हणजे त्यांना वाटलं की मी सापडलो नाही पाहिजे, गाडी एकदम सपाट आहे, कोणी अर्धूरमध्ये कोणी मरो का वाचो, माझ्या अंगावर बी टाकायला पाहिजे गाडी. पण मी बी थोडा सावधानमध्ये होतो, माझ्याकडे दगड होते. मी जर एक दगड जर मारला तर आय मराचा तो गाडी कुकडं एकदम पता नाही. पण तो गाडी योगायोग फसला म्हणून तो सापडला. जर गाडी नाही फसली असती त्यांची तर कोणाला बोलला असता आम्ही, कोणते न्यूजवाले नाही आले असते, काहीच नाही आलं असतं. पण त्या गाडी सापडल्याच्या कारणानं
शासनाला काय मागणी करणार आहे आपण? काय मागणी?
साहेबाला मागणी अशी आहे आपली, जमीनचे पट्टे आणि घरकुल आणि घरकुल आणि जे आमचं जे हे सुविधा आहे, जे आमची सुविधा आहे का बाबा, जे ज्यांचा अपघात झालेला आहे माझ्या पुतण्याचं, त्यांचं काय भरपाई आहे ते शासन करण ते सर. ओके, धन्यवाद.
हा,
झाला तर मी इथं राहू राहिलो, पण अद्याप मला आजपर्यंत समजलं नव्हतं का अशी घटना होणार आहे म्हणून. पण एका माणसानं तोंड भावून बांधून आलते, ते माणूस बोलून गेला, तशी घटना झाली.
कोण तोंड बांधून आलं?
काय ठाऊक, पण ते माणसं लक्षात नाही आले, ओळखू नाही आले.
हा, तुम्ही किती वर्ष झाला इथं राहताय?
सर चार वर्ष झाले सर
चार वर्ष झाले पण इथं राहू राहिलो.
हा, काय शासनाला मागणी करणार आपण घरांसाठी?
आपल्याला मागणी.
शासनाला काहीच नाही, फक्त अतिक्रमचे पट्टे.
रोडच्या ठिकाणी कड्याला घर आहे, काय सांगणार आपण? परत अपघात झाला तर काय सांगणार?
बोला.
आमच्या घर झोपड्यामध्ये, आमच्या झोपड्या नाही, सगळ्या झोपड्याचं कोणाचं तर जागा एका एका ठिकाणाला आम्हाला द्यावं लागतंय. आम्हाला गरीब लोक आहेत, आम्ही कामगार लोक आहेत. हा, एवढं मजुरी खात ना खाणार आहेत आम्ही लोक आहेत. हातावरचं पोट आहे साहेब. हा, ही घटना झाली, आमचं घटना जाईल, त्यांचं झालंय, आमचं झालंय, ह्यांचं झालं होईल पुढं, उद्या ही यांचं होईल, त्यांचं होईल, त्यांचं होईल.
काय काय सांगणार संघटना?
मग कसं व्हायचं मग ते तसं गप्प बसतात का तुम्ही?
माझं काय म्हणणं आहे सर?
काय मागणी आहे?
आमचं कुठं तर राहायला आम्हाला सोयी करा. हा.
काय सांगणार?
बॅनरचं बॅनर लागलेलं आहे, ठीक आहे, पण आज या ठिकाणी आम्हाला ज्यावेळेस कळलं की या ठिकाणी अतिशय दुःखद अशी घटना घडलेली आहे, आम्ही या घटनास्थळी पोहोचून आता आम्ही ठरवलेले की आज वंचित बहुजन आघाडी आघाडीच्या वतीने आज आम्ही वाघोली पोलीस स्टेशन या ठिकाणी निवेदन देणार आहोत. आणि जे वाघोली वाघोलीमध्ये ट्रॅफिक असेल किंवा इतर इनलिगली कोण गाडी चालवत असेल, दारू पिऊन गाडी चालवत असेल किंवा विदाऊट लायसनने गाडी चालवत असेल, तर अशा काही बरेच घटना आम्ही आज पोलीस स्टेशनमध्ये मांडणार आहोत आणि त्याचबरोबर निवेदन पण देणार आहोत.
ही जी घटना झाली त्याबद्दल आपण काय निवेदन देणार आहे?
निवेदन असं देण्यात येणार की विदाऊट लायसन गाडी चालवण्यात येणार नाही. त्याचबरोबर
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.